नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली 41 क्विंटल, किमान दर 7100 रुपये, कमाल दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 7300 रुपये. पुढील बाजार समिती पुसद अवकाली 2 क्विंटल, किमान दर 3705 रुपये, कमाल दर 3780 रुपये, सर्वसाधारण दर 3780 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम अवकाली 60 क्विंटल, किमान दर 4470 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5100 रुपये. मलकापूर अवकाली 6 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 4675 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 16 क्विंटल, किमान दर 4900 रुपये, कमाल दर 4900 रुपये, सर्वसाधारण दर 4900 रुपये.